माजलगावमध्ये पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीसाठी माजलगाव धरणाच्या भिंतीलगत ब्लास्टिंग सुरू असल्याने धरणाच्या भिंतीला धोका निर्माण झालाय. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांनी विहिरीचं काम थांबवण्याची मागणी केली आहे. माजलगाव येथील धरणालगत शहरासाठी पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीचं काम सुरू आहे. धरणाच्या मुख्य भिंतीपासून काही अंतरावरच ही विहीर खोदल्या जात असून खडक फोडण्यासाठी मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग केलं जात आहे. त्यामुळे परिसरातील घरांना हादरे बसत आहेत. परिणामी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर याच ब्लास्टिंगमुळे बसणारे हादरे धरणाच्या भिंतीला देखील जाणवत आहेत. त्यामुळे धरणाची सुरक्षितता धोक्यात असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. आता या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन सुरक्षेचे नियम पालन करूनच हे काम पूर्ण करावं अशी मागणी होते. तर यावर कारवाई न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा देखील तक्रारदारांनी दिला आहे.
राजरोसपणे, बेधडकपणे, बिनदिक्कतपणे स्फोट केला जात आहेत. ह्या स्फोटाचे दगड परिसरातील सर्व आजूबाजूच्या नागरिकांना लागण्याची भीती या संदर्भात दिसते. वेळोवेळी येथील नागरिकांच्या तक्रारी आहेत, परंतु या तक्राराची कुठली दखल घेतल्या नाहीत. त्यामुळे आम्ही या संदर्भात माननीय जलसंपदा विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय बीड, नगर परिषद माजलगाव मुख्याधिकारी, त्याचप्रमाणे बीड शहर पोलिसाला या संदर्भात निवेदनं दिले आहेत. यावर जर तात्काळ बंदी किंवा हे स्फोट बंद करण्यात आले नाहीत तर या संदर्भात आम्ही वरिष्ठ ठिकाणी वरिष्ठ कार्यालयात उपोषण करणार आहोत, याची नोंद घेईल.